हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे माझ्या मामांसाठी आणि तुम्ही बघू शकता मागे ही शिदुरी आहे पूर्ण भरलेली आणि या सर्वजणी हळद कुंकू देत आहेत एकमेकांना. हे बघा, ते बघू शकता. चला तर मी तुम्हाला दाखवते आता शिदुरीमध्ये काय काय आहे. माझ्या मामाच्या आजी माझ्या मामीच्या घरी जाणार आहे. चला फ्रेंड्स, आता मी तुम्हाला शिदुरी दाखवते. बघा, सर्वजणी शिदुरी उघडण्यासाठी आहेत. हे बघा, सर्वांनी शिदुरी बांधलेली आहे. काय काय आहे यामध्ये, तर यात पेढे, पुन्हा लाडू, हे यात पण पेढे आहे आणि ती बालुशाही आहे. यात गुलाबजामुन, पुरी, पुन्हा तिकडे पुरणाच्या पोळ्या आहे आणि त्यात नारळ पूर्ण तिकडे साध्या पोळ्या ठेवलेल्या आहेत. पुन्हा यात करंजी, शेव आणि तिकडे जिलेबी आहे ठेवलेली.
काय आणले का नाही उघडा बरोबर.
तिकडे चिवडा, तिकडे चिवडा. तर ही सर्व सामग्री जाणार आहे आता माझ्या मामीच्या घरी आणि हे सर्व यांनी तयार केलेले आहे सर्वजणींनी. ती इतकी सारी शिदोरी आहे आणि तिकडून आलेला आहे भज्यांचं टोपलं, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता सर्व शिदोरी तयार झालेली आहे आणि या शिदोरीला बांधून आता न्यायचं आहे मामीच्या घरी. पूर्ण डबे तयार झालेले आहेत आणि आता डब्यावर काढण्यात आलं आहे स्वस्तिक. हे बघा कशा स्वस्तिक काढताय आजी तर. फ्रेंड्स, एकदम छानपणे शिदोरी अशी पॅक झालेली आहे. आता फक्त त्यांना एका बॉक्समध्ये भरून आता मामीच्या घरी पाठवायचे आहे. स्वस्तिक काढणं झालेलं आहे. असंच सर्व डब्यावर स्वस्तिक काढायचं आहे.